हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार. तर मैदान क्रमांक दोनवर सुरू असणारा सामना खार मजगाव वर्सेस जय भवानी बिरवाडी. चांगली चढाई मात्र पाहायला मिळाली ती बिरवाडी संघाच्या या चढाई पटू पटूकडून. आता पुन्हा एकदा प्रत्युत्तर असणार. चढाईसाठी गेलाय तो सर्वांचा गळ्याचा ताईत, प्रेक्षकांच्या गळ्यातला ताईत बनलेला ओमकार मिस्त्री. पाहूया ओमकार मिस्त्री आपल्या संघासाठी आता किती गुणांची लयलूट करणार. आणि आता मात्र ओमकार मिस्त्रीला रोखण्यात मात्र यश आलं ते नांदगाव संघाला आणि एक गुणांची भर मात्र पडली ती नांदगाव संघाच्या पारड्यात. तर इथे पुन्हा एकदा पियुष, पाहूया पियुष आपल्या संघासाठी किती गुणांची लयलूट करतोय, किती गुणांची कमाई करतोय. पाचास एक असं समीकरण, अर्थातच बोनस गुण पियुषसाठी नक्कीच वापरणार. अर्थातच पियुषला कुठून तरी गडी टिपावाच लागणार. पाहूया पियुष संयम बाळगतोय की रिक्त हस्ते परततोय. मात्र रिक्त हस्ते पियुष परतला, तितकेच तुल्यबळ संघाच्या या क्षेत्ररक्षकाकडून. आता पुन्हा एकदा चढाई पाहायला मिळते ती खार मजगाव संघाच्या या चढाईपटूची. तर इथे मैदान क्रमांक दोनवर अतिशय अटीतटीचा सुरू असणारा सामना, दोन दोन असं हे समीकरण. आणि आता मात्र खारीकवाडा संघाच्या चढाईपटूला रोखण्यात मात्र शिवाई नांदगाव संघाच्या क्षेत्ररक्षकांना यश आलं. आता पुन्हा एकदा पियुष, खरोखर पियुष प्रत्येक वारंवार चढाई करतोय, वारंवार लढाई करतोय, आपल्या संघाला सुस्थितीत पोहोचवण्याचा प्रयत्न पियुष मात्र करतोय. पाहूया पियुष आपल्या संघाला उंच उंच शिखरावर नेऊन ठेवणार का, विजय मिळवून देणार का? तर इथे खारीकवाडा संघाचा हुकमी एक्का ओमकार मिस्त्री जरी बाहेर असला तरी त्याचे क्षेत्ररक्षक त्याला नक्की जीवदान देऊन पुन्हा एकदा आतमध्ये घेऊन ओमकार मिस्त्री नक्कीच आपल्या संघाचा तारणहार ठरणार. तर इथे पुन्हा एकदा खारीकवाडी संघाकडनं ही चढाई मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर करो या मरो. मात्र पुन्हा ऑफ पियुषसाठी असणार. कुठून तरी पियुषला आता लढाई करावी लागणार, लढाईला जावं लागणार, कारण चारास एक असं हे समीकरण पियुषसाठी. पाहूया पियुष खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतो. तर क्षेत्ररक्षक देखील तितकंच चांगलं खारीकवाडा. आणि आता मात्र हो चांगलं एक खरोखर एक चांगली चढाई मात्र पियुषच्या माध्यमातून पाहिली आणि खरोखर एका चढाईमध्ये एक चांगली चढाई मात्र पियुषच्या माध्यमातून पाहायला मिळाली. कुठून तरी संयम सुटला गेलाच आणि आता मात्र हुकमी एक्का ओमकार मिस्त्री.
कुठून तरी ओमकार मेस्त्रीला जेरबंद करण्यात आलं आणि लोंढाचा बोजा मात्र खारीकवाडा वादळ खारीकवाडा संघावर पडला. आता पाहूया ओमकार मेस्त्री आता कसा कमबॅक करणार, आपल्या संघाला साठी कसा तारणहार करणार, आपल्या संघाला कसा विजय मिळवून देणार हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार. तर मैदान क्रमांक दोन वरचा सामना मध्यंतरासाठी थांबला. मध्यंतरपर्यंत आठ चार चार आठ, अर्थात आठ खार मजगाव तर चार जय भवानी बिरवाडी. आता तर चार गुणांची आघाडी जय हनुमान खार माझगाव संघाकडे आहे, तर चार गुणांची पिछाडी मात्र जय भवानी बिरवाडी संघाकडे आहे. तर जय भवानी बिरवाडी संघ मध्यंतरनंतर कसा कमबॅक करणार हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार, कारण चार गुणांची आघाडी मी कमी करायला जास्त वेळ लागणार नाही, कारण सामना अतिशय अटीतटीच्या स्वरूपात इथे खेळला जातोय. तर मैदान क्रमांक एक वर पुन्हा एकदा पियुष वारंवार चढाई करतोय, वारंवार लढाई करतोय, आपल्या संघासाठी गुणांची कमाई करतोय. तर सातास एक मात्र समीकरण, अर्थात पियुषसाठी बोनस गुण मात्र ऑन असणार. पाहूया पियुष बोनस गुण घेण्याचा प्रयत्न करतोय की संयम राखतोय की आपल्या संघासाठी कुठला कोणाचा कुठला मोहरा टिपतोय हे देखील तितकंच पाहण्यासारखं असणार. मात्र पियुष कुठेतरी रिक्त हस्ते परतला आणि आता मात्र वारंवार चढाई करणारा ओमकार मिस्त्री, चार नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. पाहूया एक चांगली चढाई मात्र ओमकारच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि आता मात्र ओमकार मिस्त्री खरोखर एक चांगली चढाई ओमकार मिस्त्रीच्या माध्यमातून पाहायला मिळाली. एक चतुर, एक चंचल असा खेळाडू ओमकार मिस्त्री आणि पुन्हा एकदा वारंवार चढाई करणारा पियुष. खरोखर एक चांगली स्पर्धा मात्र इथे पाहायला मिळते. एक एक सामना अतिशय अटीतटीचा इथे पाहायला मिळतोय. कोणता संघ विजय होणार, कोणता संघ पराभूत होणार हे शेवटपर्यंत समजतंय. याचा अर्थ कोणताही सामना सगळे संघ तुल्यबळ असल्यामुळे प्रत्येक संघ चांगली झुंज देतो आणि एक चांगली पकड मात्र आता खारीकवाडा संघाकडनं पाहायला मिळाली आणि एक गुणांची भर मात्र खारीकवाडा संघाला झाली. आणि इथे पुन्हा एकदा आणि खरोखर एक चांगली पकड मात्र जेरबंद करण्यात आला तो बिरवाडी संघाच्या चढाईपटूला. तर इथे मात्र ओमकार मात्र बाद होतोय. ओमकार एक खरोखर एक हुकमी एक्का, एक एक महत्वाचा मोहरा मात्र खारीकवाडा संघाचा. तर इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर असणार ते नांदगाव संघाकडनं. शिवाई नांदगाव संघ देखील तितकाच तुल्यबळ, तितकाच चांगला. आता पण ओमकार पाहूया सहा एक अशी लढत. बोनस गुण ऑन असणार ओमकारसाठी. पाहूया ओमकारची खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, ओमकारला यश येतंय का? ओमकार बोनस गुण करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र रिक्त हस्ते परतला आणि त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर खारीकवाडा संघाकडनं.
पियुष, हां प्रीतम, चांगली चढाई मात्र प्रीतमच्या माध्यमातून पाहायला मिळाली.
पिण्याचं पाणी द्या ना. मैदान क्रमांक एकच्या मागे द्या, मैदान क्रमांक दोनच्या मागे द्या, चारही संघांच्या मागे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. पाणी हेच जीवन. साठी आपण पाहतोय जय हनुमान खारमाजगाव वर्सेस जय भवानी बिरवाडी. आतापर्यंत बिरवाडी सात आणि जय हनुमान खारमाजगाव या संघाकडे पंधरा गुण आहेत, म्हणजेच आठ गुणांची आघाडी आपण आतापर्यंत खारमाजगाव या संघाकडे पाहतोय. मात्र कमी वेळेमध्ये अधिकच खेळ चांगला करायचा आहे, मग हे कोणाचंही काम नाहीये. मात्र त्या ठिकाणी तशा पद्धतीनं खेळ करणारा, कारण बिरवाडी हे कदाचित करू शकतो, कारण ह्या अगोदरच्या दोन सामन्यांमध्ये किंवा चांगला खेळ केला, परंतु आता थोडंसं मात्र आव्हान कठीण होत जाणार. जसजसं शेवटाकडे जाणार तसतसं हे आव्हान मात्र कठीण होत जाणार. आता सोळा सतरा आठ असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे, कारण नक्कीच इथे आता प्रयत्नांची पराकाष्ठा, अर्थात प्रयत्न तर करावेच लागणार आहेत. आणि सतरा नऊ असा गुणफलक त्या ठिकाणी पाहतोय. थोडंसं आव्हान आता कठीण होत जाणार मैदान क्रमांक दोन साठी जय भवानी बिरवाडी या संघासाठी. तर मैदान क्रमांक एक साठी वादळ खारीकवाडा वर्सेस शिवाई नांदगाव या संघांमध्ये आपण पाहतोय चौदा अकरा, तेवढासा फरक नाहीये. तीन गुणांची आघाडी आणि तीन गुणांची पिछाडी असं आपण मैदान क्रमांक एक वर या ठिकाणी पाहतोय. ओमकार चढाईसाठी मात्र या ठिकाणी आलेला आहे. कबड्डी स्पर्धा, तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा, जरी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा असली तरी आज मात्र संपूर्ण नियोजन हे जिल्हास्तरीय कबड्डी सारखंच या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खेळ पाहताना देखील एक तालुका लेवलची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी खेळले खेळली जाते हे यात किंचितही डोक्यामध्ये आलं नाहीये. इतकं सुंदर आणि चांगल्या पद्धतीची कबड्डी स्पर्धा आज मात्र या ठिकाणी आपण खेळत असताना पाहतोय. खरोखर चांगल्या पद्धतीनं शिस्त शिस्तबद्ध पद्धतीनं, कारण शिस्त हीच खऱ्या अर्थानं शोभा असते. मग ही शोभा वाढवण्याचं काम जय हनुमान खारमाजगाव त्या ठिकाणी विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन आणि पराभूत संघाचा देखील आभार. अर्थातच खारमाजगाव हा आपण आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ ठरत आहात, म्हणून आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन खारमाजगाव. तर मैदान क्रमांक दोन वर मात्र एक वर मात्र या ठिकाणी चालू सामना चौदा अकरा.
खारमजगाव आहे आणि या संघांमधून येणारा एक खेळ आहे, अर्थात संघ आहे. अशी या ठिकाणी आजच्या कबड्डी स्पर्धेतील बक्षीसपात्र संघ मात्र ठरणार आहे.
पॅन्ट अजून पण धरलोय.
सुंदर. इकडे मात्र गुण कधी वाढतायत कधी कमी होत आहेत. बारा पंधरा, दोन मिनिटं मात्र शिल्लक आहेत. बारा पंधराच्या निकालावर आपण या ठिकाणी गुणफलकावर दोनही संघांना पाहतोय. उत्सुकता आहे, उत्कंठा मात्र वाढलेली आहे. प्रत्येक हितचिंतक आपला संघ जिंकावा ही या ठिकाणी अपेक्षा मनामध्ये बाळगून आहे, परंतु या अपेक्षांचं ओझं थोड्याच वेळात या ठिकाणी कमी होणार.
टाइम काढ बोला आता. दोन मिनिटं सांगितले.
पहिली टाकलेली.
नंतर एक द्या आता काय.
पहिली परफेक्ट होती.
सर त्या कव्हर तर सुटू दे.
खतम.
नाही, तिकडे कव्हर कव्हर नाही सुटले तर इकडे रेड.
सेमीफायनलचा सामना आता मात्र इथे हातामधून मात्र निसटतोय.
कव्हर नाही सुटले तर रेड देता हो.
सोळा तेरा संपले.
ओमकार टू ओमकार, एका बाजूला ओमकार गाणार, एका बाजूला ओमकार मेस्त्री.
त्याला तर सोडा.
सामना मात्र.